मनोज जरांगेंचं आमरण उपोषण सुरू असतानाच नारायण राणेंनी डिवचलं. जरांगेंनी आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटके करावीत. राणेंनी घेतला जरांगेंशी पंगा. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि अधिसूचनेचं रूपांतर कायद्यात झालं पाहिजे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी 10 फेब्रुवारीपासून जालन्यातील अंतरवाली सराटीत उपोषण सुरू केलं. अशातच जरांगेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एकही सभा महाराष्ट्रात होऊ न देण्याचा इशारा दिला होता. सरकारला अक्कल नाही का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठ्यांची फसवणूक करत आहेत. अजित पवार भुजबळांना वेळ देत आहेत. सगळ्यांचा हिशोब होणार असं जरांगे म्हटले. यावर केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी जरांगेंना फटकारलं. मनोज जरांगे पाटील याच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काही बडबड करायला लागलाय. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी बेताल बडबड त्याने केली. त्याने आता मर्यादा ओलांडली आहे. पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात येतील त्यावेळी जागेवरून हलवून दाखव. तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटके करावीत असा जोरदार हल्लाबोल नारायण राणेंनी केला. राणे यांनी केलेल्या एकेरी भाषेतील टीकेवर सोशल मीडियावर अत्यंत तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. नारायण राणेंनी मराठा समाजासाठी आजवर काय केलं असा सवाल नेटकऱ्यांनी केला. नारायण राणे हे उद्या मायावतींच्या पक्षात जायलाही कमी करणार नाहीत अशीही प्रतिक्रिया काही नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. प्रशांत कदम म्हणतात, नारायण राणे आणि त्याचे दोन पिल्ले यांची खरंच मराठ्यांची अवलाद असेल तर त्यांनी महाराष्ट्रात आता पोलीस प्रशासन न घेता फिरून दाखवावे. खरा मराठा असेल तर आणि जास्तच खाज असेल तर मराठवाड्यात येऊन दाखवावे आत्ता लगेच. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.